ताजा बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऐकॉन वर प्रेस करा नगरसेवकांच आणि सर्व आमदार सर्व नेते या सर्वांचं सुरुवातीला मी मनापासून अभिनंदन करतो मित्रांनो ही निवडणूक एका वळणावर गेलेली होती गेल्या चार वर्षात आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यावर वर विरोधकांकडून वेगवेगळे आरोप वेगवेगळ्या टीका वेगवेगळ्या टिप्पण्या होत होत्या तो तु इतिहास साक्षीदार आहे ज्यावेळी शिवसेना पक्ष धोक्यात आला अशी जाणीव सर्व आमदारांना महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांना सर्व तळागाळ्यातल्या शिवसैनिकाला व्हायला लागली बावीस साली त्याच वेळी एक वेगळं पाऊल आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी उचललं गुवाहाटीला जाण्याचा उठाव केला तो ऐतिहासिक उठाव होता जगाच्या इतिहासात या उठावाचे इतिहास दत्त म्हणून नोंद घेण्यात आली ज्यावेळी हा उठाव झाला संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या टीका झाल्या टिप्पणा झाल्या अनेकांनी टीका केली आमच्या आमदारांच्या घरावर दगड टाकली घर जाडण्याच्या भाषा केल्या इथंपर्यंत गेलेलं होत सर्वांना ही सत्तेसाठी केलं सत्तेसाठी झालं या भावना तयार झालेल्या होत्या परंतु या सत्तेचा लवश सर्वजण मंत्री होते शंभूराजे देसाई आले होते गुवाहाटीला पदावून आले होते गुलाबराव पाटील आले होते मंत्री पदावून आले उदय सामंत आले मंत्री पदावून आले आपले दादा साहेब भुसे साहेब आले मंत्रीपदावर गुवाहाटीला आले सत्ता कुणाला कमी होती जे आम्ही आमदार होतो ते आम्हाला माहीत होते की आता मंत्रिमंडळ झालेलं आहे पुन्हा आपल्याला काही संधी मिळणार नाही तरी सुद्धा हा उठाव एवढ्यासाठी झाला होता की हिंदू हृदय सम्राट ज्या ध्येयाने ज्या कारणांना विचार घेऊन या राज्यात छत्रपती शिवरायांच्या नावानं पक्ष स्थापन करून ही शिवसेना उभा केली त्या शिवसेनेचा मूळच गाबा होता तो हिंदुत्व हा गाभा होता जीवनभर संपूर्ण देशाला हिंदुत्व जागा करण्याचं जा खऱ्या अर्थानं काम कुणी केलं असेल या देशात तर ते काम केलं जाजवलपणे आणि प्रखर शब्दात केलं सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यातला इतिहास आहे तो त्याचं मंदिर आहे मंदिर बांधलं कुणी यापेक्षा मंदिर पाडलं कुणी याला मी महत्व देतो मंदिर शिवसैनिकांनी पाडलंय हा त्याच जगाला विसरताय ना नाही त्याच ना। या भारत देशाला विसरताय ना हा जाजवल स्वाभिमान शिवसैनिकांनी दाखवलेला होता आणि तरी सुद्धा ही पाऊल उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना घ्यावं लागलं याची दुःख कुणाला नव्हती काँग्रेस पवार साहेबांच्या बरोबरच सरकार पसंत नव्हतं सगळ्यांच्या भावना शिंदे साहेबांना त्याच वेळी प्रत्येक आमदार त्या ठिकाणी जाऊन सांगत होता मतदारसंघ धोक्यात आमदारांची समजूत घातली ती एकनाथजी शिंदे साहेबांनी घातली ते समजूत घातताना मला आठवत्या मी होतो अनिल बाबरसाहेब जो शंभूराजे देसाई तुम्ही होता आपण शिंदे साहेबांना सेपरेट भेटलो सात आठ जण अनिल बाबरांच्या माझ्या नेतृत्वाखाली भेटलो ही काही चुकता गणित परंतु साहेबांनी एक शब्द मला तो आटो आपल्या साहेबांच्या घरात मुख्यमंत्री पद मिळत उद्धव साहेब मुख्यमंत्री होणार असतील तरच आपण हे सगळ्यांनी आता मान्य करायचं सहन करायचं एकदा हिंदू हृदय सम्राटांच्या घरात मुख्यमंत्री पद हा इतिहास आपण महाराष्ट्राला घडवून आणूया ही त्यांची भावना आणि या भावनेनं सरकार ही झालं आणि बघत बघत सरकार त्यावेळीची राष्ट्रवादी ही अत्यंत पद्धतशीरपणे काँग्रेस शिवसेनेला गिळाय लागलेलं ला दिसून येत होत काँग्रेसची अवस्था तशीच होती निधीच्या बाबतीत सगळ्यांच्या अडचणी निर्माण झाल्या होत्या एका बाजूला हा मुद्दा होता सरकार चालवताना मतदारसंघाचा विकास करण्याच्यासाठी साठी अडीच वर्षात काहीच मिळायला तयार नाही आणि दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाच्या मुद्द्यावर लोक अनेक आमदारांना त्यांच्या मतदारसंघात अडचणीत आणायला लागले त्यातून आज झालेला उठाव या उठावातून निर्माण केलं सर्वच शिवसैनिक तुम्ही त्याचे साक्षीदार आहात औरंगाबादचं नाव त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर करण्याचं स्वप्न हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं होतं का नाही खऱ्या अर्थान सांगा असल तर होय म्हणा मोठ्यानं उस्मानाबादचं नाव धाराशिव करायचं स्वप्न कुणाचं होतं हिंदू सम्राट सम्राटाचं अशा अनेक गोष्टी ज्या होत्या ज्या हिंदू हृदय सम्राटांचं स्वप्न त्यांनी अनेक वेळा शिवतर्थावरून तमाम महाराष्ट्राच्या जनतेला स्वप्न दाखवलं होतं की मला सत्ता आल्यानंतर मी हे करणार आहे मी हे करणार आहे हे करणार हे करणार त्यातलं एक सुद्धा काम उद्धव ठाकरे साहेबांच्या अडीच वर्षात झालेलं नाही एकही काम झालं जय शिवतर्थावर बाळासाहेब ठाकरे साहेब हिंदू हृदय सम्राट बोलले त्या ठिकाणी आणि त्यातला एक निर्णय उद्धव ठाकरेंनी जर घेतलेला असेल तर मी आज ही राजकारण सोडायला तयार आहे या ठिकाणी तुम्ही जे स्वप्न होते सत्ता मिळाल्यानंतर त्या स्वप्नाच्या संदर्भाने भराभर भराभर भर जी यार काढणं निर्णय घेणं हे तुमचं कर्तव्य होत पण यातलं कोणताही तुम्ही काम करायला तयार नव्हता माझ्या मतदारसंघातला अतिशय प्रचंड भावने एक विषय एक हजार कोटी योजना मला शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी दिली होती फडणवीस साहेब त्यावेळी जग संपदा मंत्री त्यांच्याकडे ते खात होत सात बैठका त्यांनी घेऊन तो निर्णय अंतिम घेतला एक हजार कोट रुपये दिले आणि त्या योजनेला माझं त्यावेळी स्वप्न होतं एवढी प्रचंड योजना दिली सांगोला तालुक्याला जे जे पाणी शेतीला आणि पिण्याला मिळालेला आहे तो माझा इतिहासच आहे काँग्रेस पक्षाचा पंच्याण्णव ते नव्याण्णव आमदार असताना सुद्धा माझ्या या तालुक्यात प्यायचं पाणी आणि शेतीचं पाण्याच्या जेवढ्या सह्या झाल्या त्या शिवसेनेच्याच मुख्यमंत्र्यांनी केलेल्या सह्या त्या काँग्रेसने आम्हाला काय सुद्धा दिलेलं पुस्तिका मी काढणार काढणार आहे जाणीवपूर्वक आज पश्चिम अजूनही दोन वर्षानं महाराष्ट्रात सर्वात जास्त शेतीला पाणी कुणाला मिळालं तर ते सर्वात जास्त दुष्काळी तालुका असलेल्या सांगोला तालुक्याला मिळणार आहे ही तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो मित्र मनोहर जोशी बराबर निर्णय घेतले शिंदे साहेबांनी निर्णय घेतले फडणवीस साहेबांनी निर्णय घेतले मुंडे साहेबांनी त्या काळात जग मंत्री म्हणून निर्णय घेतले आम्हाला दिलं ते महायुतीनं दिलं यास दिलं म्हणून आम्ही पक्ष इकडे आलो आमची कळवळ जाणार नाही आमच्या जनते माझ्या आया बहिणीच्या डोक्यावर दुष्काळाची पाठी काढण्याचं काम करणारा पक्ष आहे त्या पक्षात आपण गेलं पाहिजे आज जाणीव येणार बास्तर दुष्काळात मजूर आमच्यात दररोज एक लाख तीन हजार मजुराची नोंद होती पाटलाच्या देशमुखाच्या बायकांनी सुद्धा शालू काढलं काष्ट घातलं आणि डोक्यावर मुरमाच्या मातीच्या पाट्या घेऊन काम केले त्यावेळी पोटाला भाकरी मिळायची तीन वर्ष माझ्या तालुक्यानं काशी सरपंच सुद्धा मजूर त्यांची मस्टरला मजूर म्हणून सभापती नाव सभापतीचं नाव माझ्यात रेकॉर्ड आहे शंभूराज तीन ज्या त्याच्या मजूर म्हणून काम करत होत्या साली हे दुःख आम्ही आम्ही आहे हा दुष्काळ भोगलेला सात सात वर्ष आमच्या तालुक्याला पाऊस पडला आरबस्तानला सुद्धा पाऊस पडला असेल पण सांगोल्याला आवर्षण घे तालुक्यात आमच्या आणि ह्या विटा सुहास बाबरा तालुक्याला पाऊस पडला म्हणजे बघायला रस्त्यावरून आबाळाकडे बघायला होता त्याचा पाणीच पाणी हिरवं गार झाले कराड तुम्ही अक्कलकोट पर्यंत जायचं कुठं तुम्हाला मोकळं रान दोन वर्षात दिसून येत नाही शंभूराजे देसाई आणि बाबर शहाजी पाटील आम्ही एवढं जबरदस्त जयकुमार गोरीब देत आहेत एवढं जोरात आम्ही काम केले असतो दुष्काळी पट्टा सगळा आम्ही हिरवागार हा पुन्हा गोळं झाला फक्त शिवसेनेमुळे आणि म्हणून शिवसेनेचा मला अभिमान आहे शिवसेनेसाठी लढलं आमचं काम एक गोष्ट सांगतो तुम्हाला एक एक देऊळ बारक देऊळ होत लाकडाचं देऊळ होत आणि देवळात एक पुजारी दररोज येऊन दुपारी चांगली पूजा करायची स्वच्छ पिंड धुयाचा बेल फुलं त्याला ती बीच आपली पांढरी लावायचा सगळं ती स्वच्छ धुवून ठेवायचं आणि नेमकं दुपारी एक शेतकरी तिथं होतं तिथं नांगोर धरायचा बैल सोडायचा झाडाला बांधायचा त्या देवळात कट्या व्हायचा भाकरी फडक्यातली सोडायचा भाकरी खायचा शिमडाला तिथे टाकायचा करायचा खरकट हा तिथं धुवून टाकायचा शंकर पार्वतीचं वर्ण इमान चाललं होत पार्वती म्हणली बघा काय म्हणले एक बिचारा आपल्या पिंडीची किती चांगली पूजा करतोय किती चांगली सेवा करतोय आणि दुसरं बघा ती बसलय तिथं तिथं जेवतय तिथं खरखरं टाकतंय काय म्हटली मी आशीर्वाद कुणाला देणार तू ती म्हणला ती बाहेर बसलाय त्याला मी आशीर्वाद दिलाय म्हणलं ऑलरेडी देऊन टाकलाय बाहेर बसला त्याला ती घाण करते त्याला आशीर्वाद नाग पूजा करते त्याला नाही थांब म्हणलं शंकरानं हात असा केला देऊळ धाडधाट धाड धाड असं भूकंपासारखं हलाय लागलं देवाळ हालाय लागलं तसं पुजारी आत बसलेला पळत सुटला आणि बाहेर गेला आणि बाहेर शेतकरी जी बसला होता ती उलटा पळत गेला आणि खंडा दिला त्या देवळाच्या खंडाला धाडला देऊळ वाचवलं ही शेतकरी म्हटलं बघितलं का खरा कोण खरी भक्ती आहे ती कठ्या बस्या साध्या सुध्या माणसाकडं जरी कोण देवळापाशी बसून पूजा केले तर तो खरा शिवसैनिक नाही शिवसैनिक आहे तो अंत करणार शिवसैनिक खऱ्या अर्थानं विचार घेऊन जाणारा खरा भोळा महाबळेश्वर ज्या डोंगराव जन्माला शेतकऱ्याचं पोरग एकनाथ शिंदे ही शिवसैनिक आहे तुम्ही मुंबईमध्ये तुम्ही मुंबईत अशाच पूजा करत बसा आणि त्या पूजावर जात राहा तुमचं काम तमाम झाले दोघं एक घ्या अजून तिसरा आणा चौथा आणा काय रे एक हून आता होत नाही तुमचं उद्या महापालिकेत काम तमाम होणार आहे काय सुद्धा काळजी कोण नका राहिलेल्या घरपट्ट्या सुद्धा तुम्हाला भरावं लागणार आहे हे <laughs> नेतृत्व येतलं महायुतीचं मुंबईनं मान्य केलेलं आहे आणि त्याचं दोतल तुम्हाला दिसून आलं जरी शिवसेना महाराष्ट्रात तरी शिवसेना ही आज ह्या तमाम शिवसैनिकानी एकनाथ शिंदे साहेबांच्या हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या हातात दिलेला भगवा झेंडा महाराष्ट्रात डवला न फडकत आज दिमागदार तुम्ही वाजत गाजत या ठिकाणी वीर सावरकर भावना माझी निवडणूक मी सांगणार नाही कारण माझ्या निवडणुकीत तुम्ही बघितलं मलाही काही बघायला मिळालं मी सगळ्या वाड्या वास्तवनी पाया पडत हिंडत उतून डोकं तिथे सांगायचे टी व्हीला आज बापू असं तुमचं दाखवलं चावदी पिटू दे म्हणा टीव्हीच काय मताच बघा फुडका चालू आम्ही एकट होतो आनंद माने हिताना हात वर करा भाव कुठं बसलाय एक एकर जमीन नाही माझ्या आईचं नाव कलावती आहे कलावती सपदी होत एक एकर त्याला जमीन रायाचं घर आहे बारका बांधला घाणवात ठेवलाय दीडकोटी हजार मतांना विक्रमी सव्वीस हजार मतदान पोल झालं पाच हजार मतांना शेत सीमा सरगर तिथं <गण> आली असाई देवाश संप सकाळी सायपाक करती भाकरी करती आणि पंधरा सोळा शेरडा गेली ती शेरडे घेऊन जाते शेरड राखती दिवसभर दिवस मावळता नाही दि� तिला उभा केली योगाची उभा तिच <laughs> सई फॉर्म माझ्या मा ऑफिस मध्ये आपल्या शिवसेनेला हात थरथात थर कापतू तिला मी पाणी पाज चहा पिम आणि मग तो या बाहेर म्हणजे सांगतोय ती पोरगी निवडून आली नि, महत्वाचं नाही ती पोरगी कुणाच्या विरोधात निवडून आली ज्याची फाईट साडे चारशे कोट ज्याच्या बंगल्यावर कुठलाही हेलिकॉप्टर आले तर ज्याच्या बंगल्यावर उतरत त्या माणसं त्याच्या पुरीला पाडलं त्या ठिकाणी हा इतिहास त्या ठिकाणी हा शाही पटलाचा इतिहास नाही हा सीमा सरगरचा इतिहास नाही हा इतिहास आहे तो शिवसेनेचा इतिहास आहे इतिहास आहे एकनाथ शिंदे साहेबांचा आहे शिंदे साहेबांच्या नेतृत्वानं तमाम सांगोला तालुक्या शहरानं तेवीस तारखेचा प्रचाराचा ता नारळ फोडला त्याच वेळी हळी देऊन सगळ्या माझ्या तरण्या ताटानी पोहराडी साहेब दुत साहेबांना साहेब जावा तुम्ही गुलाल घेऊनच मुंबईला येऊन आज ही मुंबईला गुलाल घेऊन पोराडी ये कुठली लढाई मित्रांनो तुम्ही काळजी करू नका जीवनात कुठलीही लढाई खेळायची असेल तर त्यासाठी माझं कसं होईल मला पैसे कस माझी यंत्रणा कशी काही कशी यंत्र मला कशाला एक तर मी ह्याला नको म्हणतो मी नका मागणं बोलतो तर ओढून घेते परत मग ते दुसऱ्याला तरी राजे आता डायरा मारून त्याच्या आधी एक महत्वाचा मुद्दा <laughs> एकच गोष्ट जग जीक जिंकलं अलेक्झांडर सिकंदराने भारत देशचा त्याने जिंकला बरोबर आहे इतिहास राजा पुरुचा पराभव केला सिकंदरानं भारत जिंकलं भारत त्यावेळेस आणि पुरु एवढ्या लढाई खेळला कि सिकंदर विजय झाल्यानंतर नतमस्तक झाला सांगितलं जग पण अशी लढाई मी बघितली नव्हती तुझा देश तुला हितच अर्पण करतो आणि मी माझ्या देशाला जातो तू माझ्यापेक्षा पाराक्रमी इतिहास आपला घडलेला भारत देशात घडलेला हे भारत वर्ष आहे पुरु हे हा देश आहे सिकंदराला बाप नव्हता ही माहीत आहे कुणाला त्या बापाचं नाव कुठल्याही त्याचा तुम्ही गुणी वाचलं आहे सिकंदरला बाप नव्हता अनावरस बालक आहे त्याची आई गुलाम आणि गुलाम इनामदास श्रीमंत त्यावेळी सुंदर स्त्रिया वापरत होती ते त्यातनं त्याचा जन्म झाला बापाचं नाव माहीत ज्यावेळी ती आई बाळातीन झाली बाळातीन झाल्यानंतर त्या आईनं तिच्या उदरातन पोरग बाळ आलं बाहेर आलं तसं त्याच पाय धरला आणि बर्फाच्या पाण्यात गदागदा गदा हलवायला सुरुवात केली बर्फात हलवलं तसंच पोरग हाताला धरलं जाळातनं फिरवायला सुरुवात केली सगळ्या आयाबा बेभान झाल्या हिला वेळ लागलं म्हणून तिला बाहेर पाडलं तिला धरलं बाळ बाजूला काढून घेतलं तुला अक्कल या म्हणजे तुला एवढं सुंदर मूल जन्माला आलं आणि तू त्याला मी त्याला बर्पात आणि जाळात एवढ्यासाठी धरले आगीशी तो खेळला पाहिजे तुफानाशी लाडला पाहिजे म्हणून त्याला मी आजच जाळात आणि आगीबरोबर तुफानाबरोबर खेळायला शिकवलंय माझं पोरग जग जिंकील म्हणजे सिकंदराची आई आणि या सिकंदरानाग त्यांना आशीर्वाद आणि कधीच राजवाड्यात आली नाही आजही ग्रीक मध्ये सिकंदराचा राजवाडा जेवढा सुंदर आणि देखनाय तेवढा जगाच्या पाठीवर आज ही इमारत नाही एवढ्या सुंदर राजवाड्या सिकंदरा जुना झुपडीत गावाबाहेर राहतो आणि ज्यावेळी जग जिंकण्याचा त्यानं पराक्रम करायचं ठरवलं तो राजवाड्यात आला संपूर्ण त्याचा राजधानी त्याला आशीर्वाद द्यायला उभा राहिल्यानंतर तो उतरत होता हे सिकंदर शिकांदार म्हणून घोषणा होत होत्या हात करत करत आला दोन हातात दोन तलवार अशा घेऊन दाखवत होता सपस्या सिंहासा पायऱ्या चढून आला समोर बघतो तर आई होती आईला नतमस्तक झाला हसला पुढं दोन पावलं गेला आणि गार दिशी मागवला माते मी जर जिजण्यासाठी निघालो तू मला आशीर्वाद का दिला नाही म्हटला त्या आईनं सांगितलं हे जग तू जाता जाता जिंकणार आहे कारण तू माझ्या उदरातनं जन्म घेतलाय आणि माझ्या स्तनाच दूध पेलाय तू हे जग जिंकणार आहे सूर्य जिंकण्यासाठी ज्यावेळी तू निघशील त्यावेळी माझा आशीर्वाद घे जय हिंद जय महाराष्ट्र एवढाच सांगून सांगतो की पराक्रम करायचा तो आता एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वासाठी भगव्या झेंड्यासाठी हिंदू बाळासाहेब ठाकरे था काय रसद आहे बघायचे नाही पुढं जिंकत जायला हमीद न एक बॉम्ब हातात घातला आणि रणगाडा उधळून सुरा करून टाकला होता इतिहास पाकिस्तानच्या विरोधातल्या युद्धात लाभलाय असं ते रसद घ्या आणि युद्ध शिवसेनेचं भगव्या झेंड्याचं शिंदे साहेबांचं नेतृत्व महाराष्ट्रभर पसरण्यासाठी ने लढाई खेळा एवढा संदेश लहान भाव थोरला भाव म्हणून देतो जय हिंद दे जय महाराष्ट्र अशा बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा